भारतीय महिला cricket संघाने विश्वचषक जिंकून इतिहास रचला. देशभरात जल्लोष आहे. पण या सोनेरी यशामागे एका दुर्लक्षित इतिहासाची गोष्ट दडलेली आहे. एकोणीसशे सत्तरचा काळ आणि महिला cricket ही कल्पनाच अनेकांना हास्यास्पद वाटली. पुरुषांच्या क्रिकेटसाठी संसाधने होती, पण महिलांच्या स्वप्नांसाठी कोण उभे राहणार? तेव्हा Maharashtra तील कराडच्या एका जिद्दी महिलेने हा विडा उचलला. त्या होत्या काँग्रेसच्या खासदार प्रेमलाबाई चव्हाण. महिलांनी जागतिक स्तरावर खेळावे हे त्यांचे स्वप्न होते, पण भारतात महिलांसाठी वेगळे cricket असोसिएशन नव्हते. तेव्हा प्रेमलाबाईंनी ही मागणी केवळ कागदावर ठेवली नाही, तर थेट देशाच्या सर्वोच्च नेत्यापर्यंत, म्हणजेच तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यापर्यंत पोहोचवली. त्यांच्या याच दूरदृष्टी आणि प्रयत्नांमुळे एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये प्रेमलाबाईंनी women's cricket association of india ची स्थापना केली. भारतीय महिला क्रिकेटला एक अधिकृत व्यासपीठ मिळाले. नंतर भारतीय महिला संघ एकोणीसशे सत्तराव्यामध्ये आपला पहिला आंतरराष्ट्रीय सामना खेळू शकला. हे भारतीय नारीच्या स्वातंत्र्याचे आणि समानतेचे पहिले पाऊल होते. आजचा विश्वचषक विजय हा प्रेमलाबाईंनी त्यावेळी उचललेल्या पहिल्या बॅटचा परिणाम आहे. आज महिला क्रिकेटला जे जागतिक व्यासपीठ मिळाले आहे, त्याचे खरे श्रेय जाते काँग्रेसच्या खासदार कराडच्या याच दूरदृष्टीच्या मातेला.